तुम्ही वाजवा.
शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आंतरवाली सराटीमध्ये. आणि आंतरवाली सराटी म्हणल्यानंतर तुम्हाला बाकीचं काही सांगण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला प्रश्न पडला असेल की आंतरवाली सराटीमध्ये असं मध्येच का आलेलो आहे. कुठलं सध्या आंदोलन नाहीये, परंतु तसं नाहीये मित्रांनो. सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन मराठवाड्यामध्ये रंगरूप घेतंय, पेटतंय. अतिवृष्टी झाली, पीक विमा झाला, पदरात पडलं नाही. 31,000 कोटीचं पॅकेज सांगितलं, परंतु ते किती खात्यात आलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता विषय आलेला आहे, सगळं बाकी हातातलं गेलेलं आहे. आता आपल्या पट्ट्यामध्ये ऊस आहे. घामाचे दाम रात्रभर आपण दारे धरायचे, लाईट सोबत लपंडाव खेळायचा. आणि ज्यावेळेस आता ऊस हार्वेस्टिंगला येणार आहे, क्रशिंगला येणार आहे, आणि त्यावेळेस आपण पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत 1000-1200 रुपये कमी घ्यायचे का? आणि मागच्या वर्षीनुसारच 2700च्या बाजारभावामध्ये किंवा ऊस गाळपाच्या ज्या हंगामामध्ये 2700 रुपये घेतले त्यामध्येच राहायचं का समाधानी? आणि त्यानंतर जे आपण आंदोलन मागे केले आणि कालची जी बैठक झाली त्यामध्ये ह्यांच्या पोटातलं ओटावर आलेलं आहे आणि नंतर कळालेलं आहे 2700 रुपयाचं तर आणखी कुठलीही प्रक्रिया त्यांनी चालू केलेली नाही. 2443 रुपये ते फार फार तर पहिला हप्ता देतील आणि नंतर जो काय देतील तो उपकार समजावा का? त्यामुळे या आंदोलनामध्ये जनसमर्थन जमवण्यासाठी, वेगवेगळ्या त्या आयडियाज वापरण्यासाठी आणि हे मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन उभा करायचंय या दृष्टीने मनोज दादांना सुद्धा प्रयत्न चालू केले होते. त्यांच्या कानावर हा विषय असावा. शेतकरी आंदोलनातील युवा शेतकरी संघर्ष समितीतील तरुण पोरांचं असं म्हणणं होतं की ही सगळी जण जातीच्या आड लपतायत आणि दादांकडे येत आहेत, कारखाने सुद्धा यांचेच आहेत, तर आपण यांच्या कानावरती हा विषय घातला पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही हा विषय त्यांच्या कानावर घातलाय. सुरुवातीला आम्हाला वाटत होतं की दादा यामध्ये कितपत लक्ष देतील, परंतु तसं झालेलं नाही. दादांनी तब्बल एक तासभर आम्हाला वेळ दिला आणि आमचं म्हणणं समजून घेतलं, रिकव्हरी तांत्रिक मुद्दे समजून घेतले आणि त्यांनी तात्काळ जे काही सहकार मंत्री आहेत त्यांना फोन लावला आणि आमची बैठक त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. उद्या शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ सहकार मंत्र्यांना भेटेल, आपली बाजू मांडेल. आम्हाला त्या बैठकीतून फार अपेक्षा नाही, परंतु दादांनी सांगितले की प्रोटोकॉल फॉलो करा, पहिल्यांदा प्रक्रिया फॉलो करा, नंतर माझ्याकडे या आणि हे कसा ऊस भाव देत नाहीत हे मी बघतो म्हणले आणि सगळे कारखाने दोरीत आणतो. रिकव्हरीचा विषय असेल, काटामारीचा विषय असेल किंवा बाजारभावाचा विषय असेल किंवा तफावत जी आहे पश्चिम महाराष्ट्रातली आणि आपली तफावत असेल, दादांनी असं स्पष्टपणे म्हटलंय कुठं जर साखर निघत असेल तर आपल्याकडे काय मीठ पडतंय का? आणि त्यामुळे मी शेतकरी पोरांनो तुमच्या सोबत आहे, मी सुद्धा शेतकऱ्यांचाच पोरगा आहे आणि आपण भाव नक्की घेऊन राहू. त्यामुळे आपल्या लढाईला आता एक मोठं बळ मिळालेलं आहे आणि त्या बळाला आपण आजपर्यंत त्यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. यानंतरही आम्ही दादांना परत एक विषय मांडला की बा दादा ह्याच्यामध्ये ओबीसी मराठा, ते म्हटले असं बिलकुल नाही, शेतकरी सगळ्या समाजात आहेत आणि जर सगळ्यांना फायदा होणार असेल तर कुठलीही जातपात न बघता आम्ही त्यामध्ये लक्ष घालणार आणि हा प्रश्न कसा तडीस नेता येईल तो विषय आपण नंतर नक्कीच बोलूया. त्यामुळे या आंदोलनाचे अपडेट्स आपण फॉलो करत राहा. गावगावात, पारावरती, टपरीवरती, हॉटेलवरती याच्याविषयीची चर्चा करत राहा की कारखानदार आणि त्यांच्या बेण्यांनी आपले 600 रुपये टन प्रति टन किमान आणि जास्तीत जास्त 1200 रुपये प्रति टन आपले मारलेले आहेत आणि जवळपास 60,000 ते 1 लाख रुपये एका घरातील शेतकऱ्यांचा, शेतकरी पोरांचा खिसा हे कारखानदार मारतायत. परंतु हा खिसा आम्ही मारू देणार नाही. हे चोर नक्कीच यावर्षी पकडून आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊ आणि ह्यांच्या खिशातून आम्ही भाव, ह्यांच्या घशातून भाव वापस घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढा आपल्याला शब्द आहे.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा जिंदाबाद, जिंदाबाद.
विजय असो. विजय असो.
शेतकरी.